नालासोपारा विधानसभा मतदारसंघ एकशे बत्तीसचे नवनिर्वाचित आमदार राजन नाईक यांना महायुतीच्या नव्यानं स्थापन होणाऱ्या सरकारमध्ये मंत्रिपद मिळावं अशी अपेक्षा असंख्य लाडक्या बहिणींनी व्यक्त केली आहे. परिवर्तनाच्या या लढाईत पदर खोचून सहभागी झालेल्या असंख्य लाडक्या बहिणींच्या वतीनं नवनिर्वाचित आमदार राजन नाईक यांचे अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सोमवारी पंचवीस नोव्हेंबरला सायंकाळी एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नालासोपारा पश्चिम येथील भाजप जनसंपर्क कार्यालयात आयोजित या कार्यक्रमात असंख्य बहिणींनी उपस्थिती दर्शविली. लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणाऱ्या पंधराशे रुपयांच्या अपेक्षेनं नाही तर नालासोपारा शहराच्या परिवर्तनासाठी आम्ही राजन नाईक यांना निवडून दिलंय. मतदान पूर्व दिवशी विरार येथील विवांता हॉटेलमध्ये घडलेली घटना वसई विरार शहराच्या संस्कृतीला काळीमा फासणारी आहे. या घटनेनं शहरातील असंख्य बहिणी आजही असुरक्षित असल्याचं अधोरेखित केलं आहे. त्याचबरोबर या शहरातील असंख्य भाऊही असुरक्षिततेच्या छायेखाली आहेत. या सगळ्यांना सुरक्षितता मिळावी, त्यांना निर्भयपणे जगता यावं यासाठी शहराला मंत्रिपद मिळावं अशी अपेक्षा आहे. ते या पदाला पूर्णपणे न्याय देतील. नवनिर्वाचित आमदार राजन नाईक यांच्या निमित्तानं महायुतीचे सरकार Palghar जिल्ह्याला मंत्रिपद बहाल करेल असा विश्वास या प्रसंगी लाडक्या बहिणींनी व्यक्त केलाय. दरम्यान कार्यक्रमाला उपस्थित असंख्य बहिणींनी राजन नाईक यांना औक्षण करून त्यांच्या आमदार पदावरील निवडणुकीसाठी अभिनंदन केलंय. पुढील वाटचालीसाठी आपल्या लाडक्या भावाला शुभेच्छा दिल्या आहेत.
आज आमच्या राजन नाईक या आमदारपदी नियुक्ती झालेली आहे. आज पस्तीस वर्षाची सत्ता त्यांनी उडवून लावलेली आहे आणि आमची अशी इच्छा आहे की त्यांना मंत्रीपद भेटावी, ही आमची मनापासून सगळ्यांची इच्छा आहे, सर्वांची इच्छा आहे आणि हे त्यासाठी आम्ही पूर्णपणे आपल्याला सपोर्ट करणार आहोत.
ज्या वेळेला निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाली त्यावेळेला या सगळ्या लाडक्या बहिणी अशाच आल्या होत्या. आपणना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आणि त्यांना उमेदवारी भेटल्यानंतर त्यांना निवडणुकीच्या शुभेच्छा दिल्या दिल्या होत्या. राजन नाईक आप्पा आज आमदार झालेले आहेत आणि या सगळ्याच लाडक्या बहिणी खूप आनंदी आहेत. प्रत्येकीने मला संपर्क केला की ताई, आम्हाला आप्पांना भेटायचंय, आम्हाला त्यांच्याशी बोलायचंय, आम्हाला त्यांची ओवाळणी करायची आहे. आणि आज या सगळ्याच जणी एकत्र आप्पांना भेटण्यासाठी, त्यांचं अभिनंदन करण्यासाठी इथे आलेल्या आहेत. त्यांनी आप्पांना ओवाळलेलं आहे. आजपर्यंत राजन नाईक हे आमचे आप्पा होते, त्यांच्यासाठी आमचे ज्येष्ठ पिता होते, पण आज आमदार झालेले आहेत. हा आनंद आमच्या
विवांतामधील
विवांतामधील अनुभव मी अनेक वेळा मांडलेला आहे, कारण विवांतात जे घडलं ते घडायला नको होतं. जे बैठकीसाठी कार्यकर्ते जमले होते आणि तिथे जे रचलं गेलं, आमच्या राष्ट्रीय नेत्यांना ज्या पद्धतीने अपमानित करण्यात आलं.
त्यांचं जीवन सुसह्य होण्यासाठी त्यांच्या नुसतं सुखात नाही तर त्यांच्या दुःखातही कायम त्यांच्या साथ राहील असा विश्वास मी त्यांना दिलेला आहे. आणि सरकारी ज्या योजना आहेत, आमच्या मुख्यमंत्री महोदयांनी, आमच्या सर्वांच्या लाडक्या देवाभाऊंनी जी योजना आणली, आदरणीय पवार साहेबांनी जी योजना आणली आहे, दादांनी ती योजना आम्ही लोकांपर्यंत पोहोचवू. ते लोकांचे आता एकवीसशे रुपये होत आहेत. अनेक योजना केंद्र व राज्य सरकारच्या मा-, माझ्या भाया भगिनीसाठी आहेत, त्या त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत.
या ठिकाणी जो पाण्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, त्यासाठी काय तुम्ही करणार आहात?
आम्ही पाणी प्रश्नासाठी आज आयुक्तांना भेटले. प्रश्न अत्यंत, पाणी असतानाही पाणी दिलं जात नाही, का दिलं जात नाही याचा शोध आम्ही आयुक्तांना लावायला सांगितलं. आम्हाला येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये याचा शोध लागला पाहिजे. पाणी असूनही का दिलं जात नाही वसंत नगरी, वर्षन सिटीला, ग्लोबल सिटीला वगैरे, त्या संदर्भात आम्ही त्यांना जाब विचारला. ते आम्हाला दोन दिवसात या संदर्भात उत्तर देतील.
आरोग्य.
हॉस्पिटल फक्त कागदोपत्री मंजूर करण्यात आला आहे. ती जमीन आजही कलेक्टरच्या ताब्यात आहे. कलेक्टर मंत्रालयात जाईल, लिगल ॲडवाइस कलेक्टर घेत आहेत असं आय-, आयुक्तांनी आम्हाला सांगितलं. आम्ही आता कलेक्टरशी भेटू आणि मंत्रालय यासाठी लिगल डिपार्टमेंट प्रयत्न करू आणि हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. जमीन महापालिकेला हँडओव्हर करून तिथे लवकर हॉस्पिटल काम चालू करू.
प्रतिनिधी Govardhan Bihade, N T V news Marathi, Vasai, Palghar.